गौरी गणपतीच्या विसर्जनाच्या वेळी फोंडाघाट हेळेवाडी येथील ग्रामस्थांना ठेकेदाराच्या वेळकाढू धोरणामुळे असुविधांचा सामना करत विसर्जन करावे लागले. यावेळी शासनाने वाडीवाडीवर सुविधा निर्माण करण्यासाठी गणपती विसर्जन सान्याचे टेंडर स्थानिक ठेकेदाराला देऊनही निकृष्ट कुर्मगती बांधकाम आणि वेळकाढूपणामुळे तसेच स्थानिकांना विश्वासात न घेतल्यामुळे निर्माण झालेल्या त्रासाबद्दल विसर्जनस्थळी भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. तरीही अगोदर एक दिवस स्थानिकांनी सान्यावरील गवत साफ केले, तर ठेकेदारांनी केलेल्या चिऱ्याच्या बांधकामाखालील माती पाण्याने वाहून गेल्याने ती साफ करून विसर्जन साना स्वच्छ केला. त्यामुळे उदंड उत्साहात भजने आणि आरत्यांच्या सुस्वरात भाविकांनी गौरी गणपतीला पुढच्या वर्षी लवकर या या उद्घोषात साश्रुपूर्ण नयनांनी निरोप दिला. फोंडाघाट हेळेवाडी गणपती सान्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने सजन ग्रामस्थांनी सदर कामावर हरकत घेऊन काम स्थगित करण्यास भाग पाडले होते. त्यानंतर एक जुलै रोजी चतुर्थी जवळ येत असल्याने सदर काम टेंडरप्रमाणे सक्षम अधिकारी आणि ग्रामस्थ यांच्या देखरेखीखाली टिकाऊ करून देण्याचे पत्र ग्रामस्थांनी सरपंच यांना दिले. मात्र गौरी गणपती विसर्जनापर्यंत पावसाळा खूप असल्याने तकलादू कारण देऊन ठेकेदारांनी वेळकाढूपणा केल्यामुळे भाविकांना त्रास सहन करावा लागला आहे. याबद्दल जमलेल्या भाविकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. यावेळी ग्रामस्थांमधून गजानन नानचे आणि मुंबईस्थित अभियंता सुनील वाळवे यांनी झालेले काम निकृष्ट दर्जाचे असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली.
वाडी अशा दोन ठिकाणचे गणपती या सान्यावरती विसर्जित होतात. शासनाकडून हे गणपती सानं मंजूर झालेलं आहे, परंतु ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे या ग्रामस्थांनी हे काम हाणून पाडलेलं आहे आणि ग्रामस्थ वारंवार ग्रामपंचायतीमध्ये जाऊन याबद्दल काम लवकरात लवकर व्हावं म्हणून आज विचारणा करतायत, परंतु याकडे दुर्लक्ष करून हे काम थांबवलं गेलेलं आहे. तरी शासनाकडे हे काम तात शासनाकडून हे काम किंवा ग्रामपंचायतीकडून हे काम तात्काळ मंजूर न झाल्यास हे मंडळ हेळेवाडी उत्कर्ष मंडळ किंवा पावना वाळवेवाडी उत्कर्ष मंडळ यासंबंधी ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला वेठीस धरू. वेळ पडली प्रसंगी आम्ही त्याला आंदोलन करू.
बरोबर.
आणि आमचा जो विरोध आहे या ग्रामस्थांचा, या महिला मंडळांचा, या छोट्या मुलांचा, ह्यो आम्ही लवकरच दाखवून देऊ.
बोलल्याप्रमाणे सर सर आपले नानचे सर बोलल्याप्रमाणे हे बांधकाम जे केलं आहे ते पूर्ण अर्धवट असून ते पूर्ण पुढच्या गणपती अगोदर पूर्ण असावे, याची दखल सरकारने घ्यावी.
आता पावसाळा कमी झाल्यामुळे टिकाऊ बांधकाम ठेकेदाराने त्वरित करून द्यावे, म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत भाविकांना असुविधा अथवा त्रास होणार नाही, अथवा दुसऱ्या ठेकेदाराकडून उर्वरित काम तातडीने करून घ्यावे, अशी आग्रही मागणी ग्रामस्थ व भाविकांनी सरपंच व संबंधित अधिकारी यांच्याकडे केली आहे. या दरम्यान ठेकेदार हा ग्रामस्थ तक्रारदार यांच्यामध्ये राजकारण करून तेढ निर्माण करत असल्याचा आरोपही करण्यात आला. याबाबत तातडीने तोडगा न काढल्यास स्थानिक ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.